बुधवार चार जून दोन हजार पंचवीस. योहानाच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने स्वर्गाकडे दृष्टी लावून म्हटले, हे पवित्र बापा, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. जोपर्यंत मी त्यांच्याबरोबर होतो तोपर्यंत तू मला दिलेल्या तुझ्या नावात मी त्यांना राखले. मी त्यांचा सांभाळ केला आणि नाशाच्या पुत्राशिवाय त्यांच्यातून कोणाचा नाश झाला नाही. शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून असे झाले. पण आता मी तुझ्याकडे येत आहे आणि माझा आनंद त्यांच्या ठाई परिपूर्ण व्हावा म्हणून मी जगात या गोष्टी बोलतो. मी त्यांना तुझे वचन दिले आहे. जगाने त्यांचा द्वेष केला, कारण जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना जगातून काढून द्यावे अशी मी विनंती करीत नाही, तर तू त्यांना वाईटापासून राखावे अशी विनंती करतो. जसे मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना सत्यात समर्पित कर. तुझे वचन हेच सत्य आहे. जसे तू मला जगात पाठवले तसे मीही त्यांना जगात पाठवले आणि त्यांनीही सत्यात समर्पित व्हावे म्हणून मी त्यांच्याकरिता स्वतःला समर्पित करते. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात संत पॉल इफिसकरांसोबत साधारण तीन वर्षाचा काळ व्यतीत केल्यानंतर त्यांचा निरोप घेत आहे. हा भावनिक प्रसंग आला आहे. त्या प्रसंगी येणाऱ्या काळात त्यांना अधिक छळाला व परीक्षांना सामोरे जावे लागणार असल्याचे अनुभवाचे बोल ऐकवितो. मात्र त्याच वेळी त्यांची प्रशंसा करीत यापुढेही श्रद्धेत दृढ राहण्याचे आवाहन करतो व कठीण काळात परमेश्वर तुमचे रक्षण करील असे सांगून त्यांना आश्वस्त करतो. याचीच पुनरावृत्ती आपल्याला शुभवर्तमानातील आजच्या उतार्यात दिसून येते. येशूला जाणीव आहे की त्याच्या शिक्ष शिष्यांना व अनुयायांना त्याच्या पश्चात जगात आव्हाने, प्रलोभने आणि जगाकडून द्वेष यांचा सामना करावा लागणार आहे. येशू त्याविषयी स्वर्गीय पित्याकडे काळजी व्यक्त करतो. मात्र त्या काळजीपोटी त्यांना या सर्वांपासून मुक्त ठेव किंवा जगापासून दूर कर अशी प्रार्थना करीत नाही, तर या सर्व प्रसंगात त्यांचे रक्षण कर अशी प्रार्थना करतो. तसेच त्या सर्वांना त्याच्या पश्चात त्यांच्या कार्यात आणि श्रद्धेत दृढ व एकसंघ ठेव अशी विन विनवणी करतो.
परमेश्वराचे कार्य करीत असताना जीवनात श्रद्धेचे, सत्याचे व पवित्र्याचे जीवन जगण्यात अनेक अडचणी व आव्हाने आहेत व यापुढेही असणार हे निश्चित आहे. मात्र ज्या उद्देशासाठी परमेश्वराने आपल्याला बोलावले आहे ते त्याचे कार्य करताना तो आपल्याला नेहमी श्रद्धेचे व कृपेचे संरक्षक कवच बहाल करतो हे आपण जाणून घेतले पाहिजे. म्हणूनच पूर्णपणे त्याच्यावर विसंबून अधिक जोमाने त्याचे कार्य करण्यासाठी आपल्याला प्रेरणा व कृपा लाभावी म्हणून आपण प्रार्थना करूया.